तर चला आपण बघू आपले कणस शिजलेत का. बघा उकळी फुटायला लागली कशी.
आ. नमस्कार युट्यूब फॅमिली तर आज बघा अर्चना काय घेऊन आली अं, कोणा कोणाला आवडतं याचं नाव काय काय आहे अं, तुम्ही सांगा. आणि हे बघा अर्चनाने काय आणलं, दाखव रे अर्चना.
भुट्टा आणलाय भुट्टा.
हे बघा, वाव.
हे काय आहे कमेंट मध्ये मला नक्की सांगा बहिणीनं भावांनो.
तर आपण आता घेऊ शिजवून पटापट.
भुट्टा आहे
आता याला याला शिजवायचंय.
बघू आणि
आता हे म्हणते चुलीवर शिजव, बघू आता मी चूल पेटवते
मी शिलून घेते आधी याला.
अं, कोणी कोणी मकाचे कणस अं, खाल्लेत मला की सांगा कोणा कोणाला मकाचे कणस आवडतात. आ, इकडे आम्ही शिजून खातो कारण इकडं ते भाजायला काय हे नाही अं, लाकडं वगैरे बरोबर नसतात. आपल्या गावाला चुलीमध्ये भाजून खातात आहे का नाही बरं आहे ना रे?
याला बी वीज सोलत हा हे बघा हे असं सोललंय.
तर हे बघा आता अं, दादू, प्रज्ञा, अर्चना हे सगळे सोलत आहेत कणसाला. ते बघा सोला लागले.
बघा बाहेर खूप छान पाऊस चालू आहे.
तर मी
पावसामध्ये गरम गरम मकाचं कणीस खायला छान वाटतंय.
मी तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो हे लोक कसे सोलतात तर कणीस.
आपण पटकन आता मकाचं कणीस सोलून हे बघा.
आणि मकाचे कणस पहिलं मी याचा धंदा केला होता बरं. पहिलं मी विकायचो मकाचे कणस, पण तेव्हा आपल्याकडे असं व्हिडिओ वगैरे आपण काढत नव्हतो, आता काढतो. बघू आता हे लोक कसे शिजवतात. मी भाजून विकायचो, आता हे लोक शिजतात मकाचे कणस.
भाजून पण विकतात आणि शिजवून पण खाऊ शकतात
तर बघू आता, बघा मकाचे कणस अर्चना कसे शिजवती तर.
तुम्ही तर म्हणलात ना मी चूल पेटवतो
हा, इकडे बघा रे एक फोटो काढतो तुमचा हा.
हा, करा.
दादा एकच द्या हातात.
ते बघा मकाचे कणस अं, खूप छान आहेत हे. आपल्या इकडे नसतील हे, मला वाटतं पुण्या साईडचे असतील, पुणा सोलापूर या साईडनंच येते इकडे मार्केटमध्ये.
हे बघा मी मकाचे कणस तीन आहे सोलून घेतलेले आहेत. मी आता ह्याला ना चुलीवर शिजू घालणार आहे.
तीन नाही
तुम्हाला नक्की दाखवा आम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा.
बापरे कचऱ्याचा तर ढिगारच
हे किती
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असताना चॅनलला तर सबस्क्राईब करा.
लागलाय
घेऊ आपण आता चूल पेटवून पटकन.
आम्हाला हे पाच सहा कंच आहेत, ते पडले सत्तर रुपयामध्ये. अं, बघा इकडं. आणि आपल्या इकडं कितीला एक कणीस असेल हे? जास्त जास्त पाच सहा रुपयाला असेल, है ना?
दहा रुपयाला
आता मुंबईला महागच असतात.
है ना, इकडे बारा ते तेरा रुपयाला हे एक कणीस पडले आपल्याला, ते पण बिना भाजून.
बघा, हे कच्च पण असंच खायला छान लागतंय गोड
बरं चल घ्या लवकर लवकर अर्चना, बघू कसे चुलीवर शिजवती कंस. तर घे बरं शिजून पटकन.
पेटवून मी आणलेत लाकडं. हे बघा लाकडं घरातच ठेवले होते, कारण पावसामुळे भिजून जाते म्हणून. घेते पटकन चूल पेटवून. घेते आता पटकन चूल पेटवून.
पेटती का आजचे दिवस तुला पेटती?
आणि मग
पाऊस यायला लागलाय बाहेर, आता कसे मका ते कंस बाहेर शिजू घालती बाबा ही.
झाले आता पेटते चूल.
आमची लाईट गेली त्यामुळे घरात अंधार पडलाय. अर्चना बाहेर चूल पेटती, बघू आता अर्चना कसे मकाचे कंस शिजवती तर.
आता चूल आधी पेटवून घेते आणि मग बाकी- बा- बाकीचं दाखवते. मला आहे तेल तेल हे फक्त गोड तेलच वापरायचंय.
तीन एवढं मोठं. हम्म.
आता याला आपण सगळं पसरून घेऊया. हा टोप तर अगोदरच आहेच खा- खाली काळा, पण तरी पण पूर्ण काळा होणार नाही तो.
किती मस्त जाळ लागलाय चुलीला बघा. दोन.
चूल पण पेटलेली आहे टोप पण ठेवलंय आणि पाणी पण टाकलंय. आता मी आणते आणि कंच टाकते आणि मीठ पण टाकणार आहे त्याच्यात. कंच पण मी बघा ना पाऊस चालू आहे बाहेर. तर बघू शकताय फ्रेंड तुम्ही मी सगळे कंस टाकलेले आहेत आणि टोप
ते बघा.
हे बघ मम्मी, हे बघ हे बघ बापरे एवढं
मीठ. पाण्याचं नाही पण आता कंस जास्त आहे. तर मी आता ह्याच्यावर ठेवते प्लेट. बघू आपण आता कंस शिजून घेणार.
पडत्या पावसात शिजवली अर्चना कंस बघा बाबा. अरे बाप कसे शिजलेत.
शिजले शिजले शिजले. तर आपले कंस हे शिजून झालेले आहेत. आपण घेऊ टोप खाली आणि पाणी काढू.
कंसाचा असा कलर येऊस तर कंस शिजवा. कलर येऊस तर शिजवलेलं कंस पाणी बघा पिवळं पिवळं झालं दाखवतो तुम्हाला.
बघा पाणी खूप गरम आहे आणि उकळी फुटलेली आहे त्याच्यामुळे मी थोडं थांबून टाकते. तर चला चला आता मी जाते घरामध्ये कारण खूप पाऊस यायला लागला बाहेर पटकन पोरांना पण देते लय वेळ पोरं मागताय. हे चला रे.
लाईट आलीच नाही का आपली अजून?
नाही आली.
हा हा.
हा, ते घ्या.
हे बघा कसं शिजलेत कंस एकदम गरम गरम हे बघा कशी वाफ येते त्याच्यातून. बाबा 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 बाबा
एवढा परत काम घ्यायला लागली.
अरे घेतलं का मकाचे कंस तुम्ही?
हा घेतले आता कशाला कोणाला ठेवायचे तर घेतो खाऊन हा
आम्हाला बी ठेवा. मग दोघंच खातात का? बाबा अरे गरम गरम आहे ते. हे बघा गरम गरम मक्का आमची टिना पण खाती बघा. आणि हे इकडे बघा हे लागले सगळे खायला लागले ते बघा. कसं आहे?
आ, एकदम मस्त गरम गरम आहे.
यम्मी है.
युट्यूब फॅमिली तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आम्हाला तर खूप आवडते शिजवलेले कंस.